सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी आला रे. बातों में है कंफ्यूजन गडबड घोटाला रे. अरे दस का बीस करने में शातिर ये साला रे.
आणि इंस्टाग्रामला काय ट्रेंड चालू आहे? चीन टपाक डमडम. मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
आलात? चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तसं तर इंट्रोची गरज नाही, पण तरी पण फॉर्मॅलिटी म्हणून इंट्रो करून टाकू. नमस्कार मित्रांनो, पाऊलवाट एक पाऊल निसर्गाकडे या सिरीजमध्ये मी सुशील शहाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. आणि चला मग आता मस्तमध्ये खड्डे खांदून झाडं लावू. पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. एवढे झाडं आपल्याला लावायचे. तर मंडळी, सात बेलाची झाडं आहेत, पाच गुलमोहर आहेत, चार करंजीचे आहेत आणि चार कडुलिंबाचे. हे सगळे झाडं आपण या ठिकाणी लावणार आहोत. तर मंडळी, आज सकाळी नाही का ऊन आलं होतं, पण आम्ही इथं झाडं लावायला आलो आणि आता आभाळ आले. मला वाटतंय थोड्या वेळात पाऊस पण येऊन जाईल. आपण झाडं लावायला थोडेफार झाडं लावल्याच्या नंतर.
तर मित्रांनो, आपण यूट्यूबला झाड लावायचा ट्रेंड आणत आहोत आणि इंस्टाग्रामला काय ट्रेंड चालू आहे? चीन टपाक डमडम. झाडे लावा, झाडे जगवा. कंटिन्यू करतो. पाणी पाणी. तर बघू शकता मित्रांनो, आजच्या पण व्हिडिओमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे.
तर तुम्हाला हे झाड कोणतं माहीतच झालं असेल, नसेल माहीत तर कालचा व्हिडिओ बघा. हॅपी दिवाळी.
तर मंडळी, बघता बघता आपण कधी पंधरा झाडे लावले ते झाडावरच पाय पडला. चुकून या झाडावर पाय पडला माझा. आणि हे झाड मला म्हणायले की तुला माहिती आहे मी मरणार आहे, तरी तू मला लावतोय, एवढं प्रेम करतोयस माझ्यावर. तर त्यावर मी त्याला म्हणलं की तुझ्या या आजारपणाबद्दल जेव्हा मला कळलं तेव्हा मी विचार केला आणि मला उत्तर भेटलं की मी काय करू शकतो तर याला लावू शकतो. आणि आता लावायला जात आहे. <laughs> ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, कहाँ दो दिलों ने के मिलकर कभी हम ना होगे जुदा. आता दुनियादारीचा विषय निघाला असेल तर मग आपण या झाडाला का नाही त्याचेच नाव देऊन टाकू. कसं हे शिरीन, हा डिग्या, ती मिनू, त्याच्या पुढचा श्रेयस आणि बाकी सॉरी उम्या, हे आम्ही इकडे लावलेले आहेत. आणि आता हे जे आहे का नाही हे कोणी माहिती आहे का? नाही माहीत. ते M K M K M K कोण माहिती आहे का नाही? ते ट्रेनमधून पडते खाली ते एम के. हे आपण आता याला तिकडे लावू. चला, ह्या एम केला आपण इथं लावून टाकू. एम के जर तुला मरा वाटलं तर इकडं पटरी आहे आणि तिकडून श्रेयसला घेऊन जाय.
मरू नकोस, पण सध्या तुझी या जगाला गरज आहे. हा चल, तुला पाणी देतो प्यायला. आणि दारू गिरू पियत जाऊ नको, दारू चांगली नाही, पाणी पियत जा. हे धर पाणी. जग सुंदर आहे, माणसाने जगलं पाहिजे. तर मित्रांनो, हे कोण आहे माहिती आहे का? हे आशके आहे. कोण माहिती आहे का? हे नाही का लय कडू आहे, पण शेवटी कामी येते हो. औषधी गुण लय आहे त्याच्यामध्ये. आपण याला इथं लावून टाकू आता. हा आपला आशक्या,
हा कोणाचाच नव्हता.
हा कोणाचाच नाही तरी पण गँगचा आहे.
दिघेंनी मला या दोघांची स्पेशल ओळख करून दिली होती. हे उम्या आणि हे श्री कुठेही गेले तरी एकत्र, नवविवाहित दाम्पत्यासारखे. तर असं झालं, आपण या दोघाला जवळजवळ लावू. मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
<laughs> याची ना डिग्याने मला एक स्पेशल ओळख करून दिली होती. सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी आला रे, बातों में है कंफ्यूजन गड़बड़ घोटाला रे, अरे दस का बीस करने में शातिर ये साला रे, अन झोल झोल करून तरी ठणठण गोपाला रे. अरे यारी में सॉरी ये तो गलत है, पर अपने सॉरी की तो बात अलग है.
ये झोलर कभी ना झोल में यारी.
ये झोलर कभी ना सजेगा, झोल में ही यारी छुपी है. मला शिटी येत नाही माझी. पाणी देतो याला. आपला श्रेयस एका साईडला झुकलाय. काय झालं श्रेयस? उजव्या डोळ्यात खुपतंय? नाही, डाव्या डोळ्यात खुपतंय. बरं, पाणी टाकतो, जाऊ दे तुला. बघता बघता कधीही झाडे लागली कळलेच नाही. झाडांची एक वेगळीच दुनिया, वेगळीच duniyadari. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की या झाडामध्ये सुरेखा नाही, तर सुरेखाचं लग्न त्या अण्णा भाटेने दुसऱ्या संघ लावून दिलं आणि ती डिग्याला येऊन म्हणली होती मला विसरून जा. मग तिला आम्ही विसरून गेलो. बाकी हा व्हिडिओ आपण इथेच एंड करून टाकू. आणि बाकी व्हिडिओ भारी झाला असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं.
लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, आपले व्हिडिओ शनिवारी संध्याकाळी सहा वाजता आणि बुधवारी सकाळी सहा वाजता येत आहेत. तर हा टाईम तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये कळू शकता. यात काही चेंजेस करायचे असेल तर ते पण कमेंटमध्ये कळू शकता तुम्ही.